RTE admission 2024-25बद्दल अजूनसुद्धा भरपूर पालकवर्ग कमेंट्स करत आहे की RTEबद्दल काही अपडेट आली का? कारण RTEमध्ये भरपूर ठिकाणी आंदोलनसुद्धा सुरू आहे, परंतु गव्हर्नमेंट यावरती कोणत्याही प्रकारचा विचार करत नाही आहे. 11 जुलै आपल्याला तारीख दिलेली आहे, परंतु 11 तारखेला आम्ही खरोखर निकाल लावू असं सांगण्यातसुद्धा आलेलं नाही आहे. कारण आता RTE admission प्रवेश प्रक्रिया ही रखडलेली आहे पूर्णपणे. न्यायप्रविष्ट विषय असल्याने शैक्षणिक नुकसानीची आता भीती वाटत आहे. कारण भरपूर पालकवर्ग हे सुद्धा म्हणत आहे की आता आम्हाला भीती वाटत आहे, कारण 11 जुलै हे अजूनसुद्धा म्हणजे आजचा विचार जरी केला तरी खूप दूर तारीख आहे. 11 दिवस तरी पकडू शकतो आपण, म्हणजे अजून 11 दिवस विद्यार्थी घरी राहणार आणि शाळा सुरू झालेली आहे. तर यामध्ये शिक्षक हक्क कायद्याअंतर्गत RTE खाजगी शाळांमध्ये प्रवेश देणाऱ्या प्रवेशाची यादी जून महिना संपून देखील RTE प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. जी यादी होती, जी यादी काढलेली आहे RTE डिपार्टमेंटनी, ही यादी प्रसिद्ध करायला पाहिजे होती. म्हणजे यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले आहेत ते विद्यार्थी थांबले असते आणि बाकी जे विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश घेतला असता, म्हणजे जे विद्यार्थ्यांचे नंबर लागले नसते त्यांनी प्रवेश घेतला असता, एवढे विद्यार्थी आज 25% विद्यार्थी नाही तर यामध्ये 100% विद्यार्थी वेट करत आहे आणि अजूनसुद्धा त्यांनी प्रवेश घेतलेला नाही आहे. कारण बघा, संपूर्ण राज्यात RTE प्रवेश प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्याने प्रवेशासाठी पालकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजे RTE खाजगी शाळांमध्ये देण्यात येणाऱ्या प्रवेशाची यादी जून महिना संपून देखील RTE प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. कारण सर्व पालकांचे म्हणणेसुद्धा तेच आहे की जी यादी आहे ही सुद्धा कमीत कमी तुम्ही साईटवर उपलब्ध करून द्या, जेणेकरून आम्ही वेट करू, म्हणजे ज्यांचे नंबर लागेल ते वेट करणार आणि ज्यांचे नंबर लागणार नाही ते प्रवेश घेऊ शकतात. त्यामुळे आता संपूर्ण राज्यामध्ये नागरिकांमध्ये जे आहे ते संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, कारण ॲडमिशन प्रोसेस ही पूर्ण स्टॉप झालेली आहे. आता यावरती कोणी बोलतसुद्धा नाही आहे. म्हणजे गव्हर्नमेंटचा तुम्ही विचार बघा, गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे, स्टार्टिंगला 2 तारखावर तारीख दिलेली आहे, म्हणजे तारीखवर तारीख दिलेली आहे. त्यानंतर आता सर्व बिझी झालेले आहे आपापल्या कामामध्ये. तर सर्व जे पालकवर्ग आहे आता आपापल्या कामामध्ये बिझी झाले आहे. यावरती कोणीही कुठेही बोलत नाही, कोणत्याही न्यूजवर काहीच नाही आहे, कोणता अधिकारी कोणते म्हणजे विचार करा तुम्ही, कोणीही यावर चर्चासुद्धा करत नाही आहे. कारण शैक्षणिक वर्ष सुरू झालेले आहे, शाळा सुरू झालेल्या आहे, परंतु अजूनसुद्धा यावर कोणत्याही प्रकारचा विचार करण्यात येत नाही आहे. कारण आता पालकांनासुद्धा हेच वाटत आहे की RTEकडून काहीही त्यांना मिळणार नाही आहे आणि यावर्षी नुकसान होऊ शकतो आपल्या पाल्याचं, असे सुद्धा भरपूर पालकांना वाटत आहे. कारण आम्ही ऑनलाईन अर्ज भरतो, आम्हाला रोज पालक येऊन भेटतात, त्यामुळे त्यांच्यासोबत जे कम्युनिकेशन करतो आम्ही त्यांच्यावरून त्यांचे मत होत आहे की आता जर 11 तारखेला परत तारीख दिली तर आम्ही काहीच करू शकत नाही आहे. कारण ते शाळेमध्ये सुद्धा गेलेले आहे, प्रवेश मागण्यासाठी सुद्धा गेले आहे, पण शाळेवालेसुद्धा म्हणतात की आता आम्ही प्रवेश देत नाही, जोपर्यंत RTEचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही प्रवेश देत नाही. म्हणजे विचार करा, आता दोन्ही बाजूनी पालकवर्ग फसलेले आहे, म्हणजे अडकलेले आहे. आता ॲडमिशन पण घेऊ शकत नाही आहे आणि RTEच्या भरोशावर वेटसुद्धा करू शकत नाही, कारण RTE आता 11 तारखेला काय करणार हे कोणाला काहीच माहिती नाही आहे. फक्त आणि फक्त वेट एवढंच चालू आहे. आणि काही पालकवर्गांनी प्रवेश घेतलेला आहे, त्यांच्यासुद्धा कमेंट्स आलेला आहे की आम्ही प्रवेश घेतलेला आहे, RTEकडून जेही होईल आम्ही बघू, नंबर लागला तरी बघू आणि नाही लागला तरी, कारण वेट करू शकत नाही आहे, कारण वेळेवर प्रवेश मिळणार याची गॅरंटी नाही आहे. कारण 25% जागा असतात आणि जे फॉर्म असतात हे खूप जास्त असतात, त्यामुळे आपण भरलेल्या अर्जामध्ये 25%च विद्यार्थी प्रवेश घेणार, बाकी विद्यार्थ्यांना शेवटी स्वतः जाऊनच प्रवेश घ्यावाच लागणार. त्यामुळे काही पालकवर्गांनी आपल्या परिस्थितीनुसार जेही त्यांच्या जवळपास स्कूल असेल तिथे त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि ज्यांची परिस्थिती नाही आहे किंवा जे घेऊ शकत नाही आहे ते पालकवर्ग अजूनसुद्धा वेट करत आहे. तर आता नेमकं 11 तारखेला काय होईल ते आता आपल्याला 11 तारखेला समजणार आहे. जर 11 तारखेला देव करो सर्व चांगलं हो आणि RTEकडून निकाल यायला पाहिजे पालकांच्या साईडनी, आणि जेही विद्यार्थ्यांचे नंबर लागेल त्यांना नंबर लागायला पाहिजे, त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे. जर 11 तारखेला परत तारीख भेटली तर पालकवर्गांनी विचार करा, म्हणजे RTEकडून तुम्हाला प्रवेश द्यायचा नाही आहे हे पालकांनी लक्षात ठेवून आपला विचार स्वतः करावा, कारण स्वतःचा विचार स्वतःलाच करावा लागणार आहे. आता RTE किंवा गव्हर्नमेंट यामध्ये विचार करणार नाही आहे, कारण विचार करायचा असता तर आतापर्यंत विचार केला असता, कारण शाळा सुरू झालेल्या आहे, भरपूर पालकवर्ग वेट करत आहे, काही पालकवर्गांनी प्रवेश घेतलेला आहे, काही पालकवर्ग अजूनसुद्धा वाट बघत आहे 11 तारखेची, कारण ते चांगल्या शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकत नाही, परिस्थिती असते सर्वांची, त्यामुळे वेट करा. 11 तारखेला जर नवीन तारीख भेटली तर माझं तरी मत आहे की तुम्ही आता RTEच्या भरोशावर बसू नये, कारण माझ्या फॅमिलीमधले सुद्धा 1 ते 2 अर्ज आहेत, त्यांनीसुद्धा प्रवेश घेतलेला आहे, कारण RTEच्या भरोशावर बसून विद्यार्थी हा घरी आहे, त्याच्यासोबतचे त्यांचे मित्रमंडळी हे शाळेमध्ये जात आहे आणि आपला पाल्य घरी आहे, हे त्याला दुःख होत आहे आणि त्याला समजत नाही. त्यामुळे तुम्ही विचार करा यावर. 11 तारखेपर्यंत जे वेट करून राहिलेले आहे पालकवर्ग वेट करा, परंतु 11 तारखेला विचार करा. जर 11 तारखेला जर निर्णय आला तर खूप छान, म्हणजे सर्व पालकांसाठी आनंदाची बातमी राहणार आहे. परंतु जर 11 तारखेला निर्णय परत तारीख आला तर तुम्ही प्रवेश घेऊन घ्या, डायरेक्ट वेट करू नका. RTEबद्दल जर कोणती अपडेट आली तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की भरपूर पालकवर्गांनी कमेंट्स केलेले आहे, काही अपडेट आली का, काही अपडेट आली का. भरपूर पालकांना असं वाटत आहे की काहीतरी अपडेट येऊ शकते, कारण गव्हर्नमेंट काहीतरी विचार करेल. जसं की आता भरपूर स्कीम काढलेल्या आहे, गर्ल्सला एज्युकेशन फ्री, नंतर ते आता 1500 रुपये लाडकी बहीण योजना, अशा प्रकारच्या काढल्या आहेत. तर यावरती सुद्धा विचार करायला पाहिजे असं पालकवर्गांना किंवा जेही RTOच्या भरोशावर बसलेले आहे आपले पालकवर्ग, हे यांना असं वाटत आहे, परंतु यावरती काही विचार काही दिसत नाही आहे कोणाचा. त्यामुळे आपला विचार आपल्याला करायचा आहे. वेट करा असं काही नाही आहे, परंतु 11 तारखेनंतर वेट करू नका. जर पॉझिटिव्ह रिझल्ट आला आपल्या साईडनी तर आनंदाची बातमी आहे आणि जर पॉझिटिव्ह रिझल्ट नाही आला तर काहीतरी विचार आपल्याला स्वतःचा करावा लागेल. RTबद्दल जेही पुढील अपडेट येईल तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.